नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, शिवसेना अपात्रता प्रकरणावरील ऐतिहासिक निकाल. तर या संदर्भातली मोठी व सविस्तर बातमी पाहण्याअगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. शिवसेनेचे आमदार अपात्रता प्रकरणावर ठाकरे गटाचे नेते अनिल देसाई यांनी भाष्य केलं आहे. आज दोन्ही बाजूने युक्तिवाद पूर्ण झाल्यानंतर या सगळ्या प्रकरणाची सुनावणी पूर्ण होईल. त्यानंतर रिजॉइंडर अध्यक्षांच्या सूचनेनुसार सादर केले जातील, अशी माहिती अनिल देसाई यांनी दिली. तर सत्याचा विजय होईल अशी अपेक्षा आहे, कारण ज्या प्रकारे राज्यात पहिल्यांदाच अशा प्रकारे हे सगळं घडतं हे पाहता राज्यकर्त्यांचे हे काम आहे की योग्य न्याय मिळवून देणे आणि अध्यक्ष तशा प्रकारे न्याय मिळवून देण्याचं काम करतील, असं म्हणत अनिल देसाई यांनी आशा व्यक्त केली आहे. दरम्यान शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणावरील हा निर्णय ऐतिहासिक असेल आणि लोकशाहीसाठी देखील तो निर्णय महत्त्वाचा असेल, असा विश्वास देखील अनिल देसाई यांनी व्यक्त केला आहे. शिवसेनेचे आमदार अपात्रता प्रकरणावर ठाकरे गटाचे नेते अनिल देसाई यांनी भाष्य केलं आहे. आज दोन्ही बाजूने युक्तिवाद पूर्ण झाल्यानंतर या सगळ्या प्रकरणाची सुनावणी पूर्ण होऊन शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणावरील हा ऐतिहासिक निर्णय असेल आणि तो निर्णय लोकशाहीसाठी देखील महत्त्वाचा निर्णय असेल, असा विश्वास अनिल देसाई यांनी व्यक्त केला आहे. तर मंडळी, शिवसेनेच्या आमदार अपात्रता प्रकरणावर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर काय ऐतिहासिक निर्णय देणार याविषयी आपली काय प्रतिक्रिया आहे ही कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडल्यास त्यात लाईक करा व अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.